हा आहे kurla पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणारा एकमेव भुयारी मार्ग. गेल्या महिन्याभरापासून हा पूल पादचाऱ्यांसाठी बंद ठेवण्यात आलाय. मुंबई महापालिकेच्या परिरक्षण खात्याकडून या भुयारी मार्गाची दुरुस्ती सुरू आहे. यावर एक बॅनर लावला गेला आहे, ज्यावर सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत काम सुरू असल्याने भुयारी मार्ग बंद असल्याचं सांगितलं आहे. त्यातही तारखांचा घोळ आहेच. आधी हे काम नऊ नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत होणार होतं. मग ही कालमर्यादा तीस नोव्हेंबर पर्यंत वाढवण्यात आली. आता तीस नोव्हेंबर सोडा, निम्मा डिसेंबर उलटला तरी याच दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं नाहीये. या आधी देखील या भुयारी मार्गातील अस्वच्छतेबाबतीत लोकमत मुंबईने बातमी केली होती. त्यानंतर स्थानिक आमदार मंगेश कुडाळकर यांनी या भुयारी मार्गाच्या kurla पश्चिमेतील दाराचं सुशोभीकरण केलं. गडकिल्ल्यांच्या प्रतिमा लावण्यात आल्या, इतर सुंदर कलाकृतींची भित्तिशिल्प लावण्यात आली. पण आज त्यावर इथल्या पिचकारी बहादरांनी आपले प्रताप नोंदवून ठेवलेत. महापालिकेने स्वतः दिलेली कालमर्यादा उलटूनही या मार्गाचं दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं नाहीये. दृश्यांवरून आपल्या लक्षात येईल की ते इतक्यात तरी पूर्ण होणार नाहीये. मग हा भुयारी मार्ग पुन्हा कधी सुरू होणार आहे, हा प्रश्न उपस्थित राहतो. शिवाय महापालिका प्रवाशांची गैरसोय पाहता लवकरात लवकर हा भुयारी मार्ग सुरू करते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, लोकमत mumbai, kurla.